आज अक्षय तृतीया निमित्ताने शहरातील तमाम हिंदू बांधवांना आखाजीच्या मनापासून शुभेच्छा देतो. माडीवाडा परिसरात गेल्या 100 वर्षाहून अधिक वर्षापासून जोर आजमाईशच्या एक परंपरा म्हणजे सालदारकी ठरवण्याची एक परंपरा आजच्या दिवशी होत असते. आजपासून वर्षभरासाठी शेतकरी बांधवांना शेतीसाठी जे मदत करतात असे सालदार या ठिकाणी आपल्या ताकदीची आजमाईश करत असतो. जो व्यक्ती जास्तीत जास्त वजनाचा दगड हा जास्तीत जास्त काळ उचलून धरेल अशा व्यक्तीला जास्त मोबदला देऊन वर्षभरासाठी सालदार ठेवण्याची परंपरा माळीवाड्यातच नव्हे तर पूर्ण खानदेशमध्ये ही परंपरा सुरू आहे. परंतु आधुनिक काळामध्ये यंत्रसामुग्रीमुळे ही परंपरा लुप्त होत आहे. सालदारकी करण्यासाठी कोण तयार होत नाही. तरी देखील आज माळीवाडा परिसरात ही परंपरा सन्माननीय आमचे मित्र माणिकभाऊ माळी असतील, मनोज सर असतील, अशा सर्व वरिष्ठ लोकांमार्फत ही परंपरा आज सुरू आहे. या ठिकाणी आपले तरुण मित्र हा भला मोठा जवळपास 50 ते 60 किलो वजनाचा दगड अलगदपणे आपल्या खांद्यावर उचलत असतात आणि आपली ताकद या ठिकाणी दाखवत असतात. आज ही परंपरा सुरू आहे आणि पुढे देखील ही परंपरा सुरू राहील. मी अशी माणिक बोलना म्हणजे एक सुरू ठेवतील अशी त्यांना विनंती करतो आणि ही आपली परंपरा पुढे सुरू राहील आणि येणाऱ्या काळात देखील लोक आपल्या प्रकृतीकडे म्हणजे एक प्रकारचे दगड आपण उचलत असतो, आपली ताकद या ठिकाणी आजमात करत असतात. मी सर्वांना या माध्यमातून पुनश्च अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा.